हॅलो फ्रेंड्स, लाईव्हली लेन्सवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही माझी लाडकी बहीण योजना हा फॉर्म भरलेला आहे आणि अप्रुव्हल मेसेजसुद्धा आला आहे, पण 15 ऑगस्टला तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये क्रेडिट झाले नसतील तर तुम्हाला हे चेक करणं गरजेचं आहे की तुमचा आधार तुमच्या बँक अकाउंटला लिंक आहे का. त्यासाठी आपल्याला npci.org.in या साईटवर जायचं आहे आणि तिथे कन्झ्युमर करून हा ऑप्शन आहे, तो सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये भारत आधार सीडिंग एनेबल यावर क्लिक करायचे आहे. तिथे क्लिक केल्याच्यानंतर एक विंडो ओपन होते. त्या विंडोमध्ये राईट साईडला ड्रॉपडाऊनमध्ये आपल्याला तिसरा ऑप्शन गेट आधार मॅप स्टेटसवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्याच्यानंतर आपला आधार कार्ड टाकण्यासाठी आपल्याला ऑप्शन येतो. तिथे आधार कार्डचा नंबर आपण टाकला की त्यानंतर हे कॅप्शन आपल्याला जसंच्या तसं इथे टाकायचं आहे. जर तुम्हाला पण तुमचं स्टेटस चेक करायचं असेल तर NPCI साईटला लवकरात लवकर व्हिजिट करा आणि या स्टेप्सना फॉलो करा. आता हा नंबर इथे टाकल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP generate होतो. तो OTP आपल्याला इथे एंटर करायचा आहे आणि मग सबमिट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला Enabled for DBT हे आपलं स्टेटस दिसून येतं. जर ते नाही आलं तर आपल्याला आपलं आधार कार्ड आपल्या बँक अकाउंटला लिंक नाही आहे आणि जर असेल तर आपल्या बँकेचं नाव तिकडे दिसतं. चला तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं स्टेटस चेक करा आणि माझा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.